सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, जागर जनस्थान.
गेल्या 3 दिवसांपासून धुळे परिसरात निर्माण झालेल्या ढगाळ आणि आर्द्र वातावरणामुळे शेती पिकांवर मोठे संकट ओढावले असून याचा थेट परिणाम धुळे कृषी उत्पन्न बाजार समितीतील भाजीपाल्याच्या आवकावर झालाय. खराब हवामानामुळे भाजीपाला झाडावरच सडण्याची भीती निर्माण झाल्याने नुकसान टाळण्यासाठी शेतकऱ्यांनी कच्चा पक्का माल मोठ्या प्रमाणावर काढणी करून विक्रीसाठी बाजारात आणलाय. बाजार समितीत अडत दुकानदार हरीश माळी यांनी दिलेल्या माहितीनुसार वातावरणातील बदलामुळे पिकांची गती वाढली असून जेथे पूर्वी 20 ते 30 कॅरेट टोमॅटो निघत होते, तेथे आता थेट 50 ते 60 कॅरेटची आवक होत आहे. टोमॅटो, मेथी, कोबी आणि गिलके यांसारख्या भाजीपाला वेळेत बाजारात आणणे अनिवार्य झाल्याने आवक अचानक वाढली आहे. भाजीपाल्याची ही प्रचंड आवक वाढल्याने बाजारपेठेत मोठी मंदी पाहायला मिळत असून खरेदीदारांअभावी दर मोठ्या प्रमाणावर कोसळले. यामुळे शेतकऱ्यांचे अतोनात आर्थिक नुकसान होत असल्याचं चित्र दिसत आहे. पूर्वी 300 ते 400 रुपये प्रति कॅरेट मिळणारा टोमॅटो आता केवळ 100 ते 150 रुपयांवर स्थिरावलाय. तसेच 25 ते 30 रुपये किलोने विकली जाणारी फुलकोबी आता 10 रुपयांवर आली असून 40 ते 45 रुपये दराचे गिलके 15 ते 20 रुपयांपर्यंत खाली आले. आवक जास्त आणि मागणी कमी असल्याने व्यापारीही माल खरेदी करण्यास धजावत नसल्याने शेतकऱ्यांच्या मेहनतीचा मोबदला मिळणेही कठीण झालंय. पिकांच्या संरक्षणासाठी आणि विक्रीसाठी शेतकऱ्यांना मोठी कसरत करावी लागत असल्याची चिंता हरीश माळी यांनी व्यक्त केली आहे.
मी धुळे कृषी उत्पन्न बाजार समितीमधून हरीश माळी, आडत दुकानदार. गेल्या 3 दिवसापासून वातावरणीय बदलामुळे अत्यंत हे आभरट वातावरण या ठिकाणी तयार झाल्यामुळे या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर माल ची आवक या ठिकाणी झालेली आहे. आभरट वातावरणामुळे शेतकऱ्याच्या ज्या ठिकाणी 20-30 कॅरेट टमाट्याचे निघत होते ते आता डायरेक्ट 50-60 कॅरेट या ठिकाणी निघायला लागलेले आहेत. कारण की माल खराब होतो आणि तो खराब झालेला माल झाडावरच राहिला तर अजून खराब होतो. त्यामुळे शेतकऱ्याला तोडून या ठिकाणी मार्केटात तो आणावा लागतो. तसेच पोकळा आहे, मेथी आहे, फुलावर आहे, सर्वच माल या ठिकाणी झाडावर खराब आभरट वातावरणामुळे खराब होत असल्यामुळे त्याला मार्केटात आणणं अनिवार्य झालं आणि त्यामुळे आवक वाढली. आवक वाढल्यामुळे प्रचंड मंदी या ठिकाणी मार्केटात आपल्याला बघायला मिळत आहे. या ठिकाणी थोडासाही माल या ठिकाणी कोणी व्यापारी घ्यायला तयार नाही आहेत. त्यामुळे शेतकऱ्याच्या अतोनात या ठिकाणी नुकसान होत आहे. टमाट्याचं कॅरेट 300-400 रुपये या ठिकाणी जात होतं, ते आता फक्त 100 आणि 150 रुपयावर आलेलं आहे. फुलावर या ठिकाणी 25-30 रुपये किलो जात होती, ती आज 10 रुपयावर आलेली आहे. गड्डा 7-8 रुपये किलो या ठिकाणी विकला गेलेला आहे. तो 25-30 रुपये किलो गड्ड्याचे भाव होते. गिलकं या ठिकाणी 40-45 रुपये किलो जात होतं, ते आज या ठिकाणी फक्त 15 आणि 20 रुपये किलो विकलं गेलेलं आहे. हा सर्वात माल विकण्यासाठी खूप मोठ्या प्रमाणावर कोशिश करावी लागते, तरी हा माल या ठिकाणी विकला जात नाही.
नवनाथ दुलाल सूर्यवंशी, राहणार वेल्हाणे, तालुका पारोळा, जिल्हा जळगाव. इथून आम्ही शेतकरी आहे. पहिल्यांदा 600-700 रुपये कॅरेट विकतला जात होता, परंतु आज या परिस्थितीमध्ये आजच्या दिनांक 27 तारखेला, 27 जानेवारी या दिवशी भयंकर मंदी आलेली आहे. आता 2-4 दिवसापासून 100-125 रुपये कॅरेट देतोय आम्ही, तरी कोणी घ्यायला तयार नाही आजच्या परिस्थितीत, कारण वातावरणामध्ये भरपूर माल पिकला, त्याच्यामुळे सर्वांची आवक झाली, आपण तरी कोणी 100 रुपये सुद्धा कॅरेट आज घ्यायला तयार नाही.
काय मागणी सरकारकडे?
काय शासनाने याच्याकडे लक्ष द्यावं, शेतकऱ्यांना थोडासा आसरा द्यायला पाहिजे. फक्त मतदानासाठी तुम्ही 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 करता आणि कोणी नंतर ढुकून पाहत नाही. हे माझे ते माझे कोणी कामाचे नाही, शेतकऱ्यासाठी कोणीही वारसदार नाही आजच्या तारखेला. एवढंच हात जोडून सांगणे सरकारला की शेतकऱ्याकडे लक्ष द्यावं असं, दुसरं काही नाही.
हॅलो, मी गोकुळ माळी शेतकरी बोलतोय. पालकचा मेथी भोपळा असं पिकवतो मी. पालेभाज्याचा व्यवसाय. आम्ही माळी, गोकुळ माळी. तिथं आमची न्याडोजवळ शेती आहे. तर बाजार कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये हिवाळ्याच्यामुळं पालेभाज्यांना सुद्धा गिऱ्हाईक नाही आणि आबूटच्या वातावरणामुळे ना पालेभाजी फुकट भाव विकल्या जात आहे. आम्ही जी जोडी पहिले 10 रुपये 15 रुपये जोडी विकायचो, आज ती जोडी आम्ही 2-3 रुपये जोडी हे किरकोळ व्यापाऱ्यांना देतोय. हे पालेभाज्यांचं अजिबात परवडत नाही यांच्यामध्ये. आम्हाला 300 रुपये रोज बाईला द्यावा लागतो आणि आमचा विवाराचा खर्च, काही ट्रॅक्टरचा खर्च हा भरपूर प्रमाणात लागतो खर्च आम्हाला. तर त्या पालेभाज्यांना आता हल्लीला अजिबात परवडत नाही आम्हाला. पालेभाज्यांचा व्यवसाय आमचा पूर्वीपासून आहे आणि आबूट पडलेलं आहे 8-10 दिवसापासून. तर बाजार समितीमध्ये एकदम मंदीचं वातावरण झालेलं आहे. आबूटमुळे फुलावरवाले शेतकऱ्यांचा बी हाल झालेले आहे. फुलावर आज मार्केटला 7 रुपये 8 रुपये जाते, जी फुलावर 30 रुपये 40 रुपये जात होते बा, तर 7-8 रुपये कोणी घेत नाही ते फुलावरला. टमाट्याची बी परिस्थिती वाईट आहे. टमाटा बी आता 500 रुपये 600 रुपये कॅरेट जाणार, आता 200-150 रुपये कॅरेट जात आहे. तर मालाला गिऱ्हाईकच नाही. वांग्याची बी परिस्थिती वाईटच आहे. सर्व भाजीपाला या मार्केटामध्ये आता कोणी घेणार नाही. आणि आता तर टाईम 9:30 वाजलेले तरी मार्केट फुल भरलेलं आहे अजून. तर सरकारने काहीतरी योजना करून शेतकऱ्यांना काहीतरी द्यायला पाहिजे बुवा.
नाही मिळून झालं. हां.
जागर जनस्थानसाठी प्रतिनिधी रूपक बिरारी, धुळे.
एक बात कह दूं, ये वीडियो हर किसी के लिए नहीं है। अगर आप सोचते हैं कि आप YouTube देखकर ट्रेडिंग सीख जाएंगे तो ऑनेस्टली ये वीडियो आपके लिए नहीं है. ट्रेडिंग सिर्फ एक बाय सेल का गेम नहीं है. यहां पर चाहिए डिसिप्लिन, रियल नॉलेज और पेशेंस. आपको नॉलेज रील्स से नहीं, ट्रेनिंग से मिलता है और हम उन्हीं के लिए है जो ट्रेडिंग सीखना चाहते हैं. प्राइस एक्शन इंडिकेटर और इमोशन कंट्रोल हम आपको सिखाना चाहते हैं. हमारी ट्रेनिंग शुरू होती है सिर्फ 5000 से. ऑफलाइन और ऑनलाइन दोनों ऑप्शंस में आप ट्रेडिंग सीख सकते हो.